खेळाडू जपण्यासाठी खेळ खेळायला पाहिजे, कारण की आपण बघत असतो नेहमीच त्या ठिकाणी खेळाडूंनी या ठिकाणी खेळत राहिलं किंवा या ठिकाणी इतरांनी व्यायाम कसरत जर केली तर या ठिकाणी नक्कीच आपण बघत आहोत आपल्या शरीराचा फिटनेस कायम राहून आपल्या शरीराची रोग प्रतिकारक क्षमता मात्र वाढू शकते. त्यामुळे डॉक्टर योगेश यांच्याकडे सुरेख चेंडू मात्र हाताळला गेला आहे. निर्धाव चेंडू सुरुवात झाल्याचे षटक क्रमांक दोन ला कमालीची गोलंदाजी राहिले, जादुई गोलंदाजी म्हणावी लागणार आहे. त्यावेळेस पुन्हा एकदा निर्धाव चेंडू अचूक टप्प्यावरती हा मारा मात्र बघायला मिळतोय. आपल्या अनुभवाचा पूर्णपणे फायदा संघाला मिळवून देण्याचा प्रयत्न इथे केलाही जातोय. निर्धाव चेंडू जातोय बॅक टू बॅक आणि एका पावलावरती धावफलक स्थिरावलं जातंय, विसावलं जातंय, कोळपलं जातंय. यावेळेस मात्र आक्रमण केलं, हवेमध्ये चेंडू असणार आहे आणि कमालीचा झेल लॉंग ऑनला. पहिला फलंदाज मिस्टर मनोज मात्र बाद होत आहे. धक्का क्रमांक एक. भाग्यलक्ष्मी पिंपळगाव संघाला पहिल्या दोन चेंडूमध्ये ठिकाणी दबाव दिला होता, म्हणजे दोन चेंडू धाव टाकले गेले होते. तिसऱ्या चेंडूचे दबाव रिलीज करण्याचा प्रयत्नामध्ये बघितला असेल तर या ठिकाणी मोठा फटका खेळला गेला. मनोज यांच्या बॅटमध्ये त्यामध्ये अनसक्सेस ठरले जात आहेत आणि आपली स्वतःची विकेट मात्र गमावत आहेत. नऊ चेंडूमध्ये केवळ एका धावेचं कलेक्शन करते या ठिकाणी पहिला फलंदाज भाग्यलक्ष्मी पिंपळगाव संघाचा बाद होतोय. Batters mister Sumit Borade, jersey number forty five मध्ये आपण बघणार आहोत मैदानामध्ये. ठिकाणी हे नक्कीच रोहित शर्माचे फॅन असतील, कारण की जर्सी नंबर पंचेचाळीस असणार आहे. त्या ठिकाणी बघणार आहोत त्या पद्धतीने फलंदाजी करतील की नाही, कारण की आवश्यकता सुद्धा भाग्यलक्ष्मी पिंपळगाव संघाला असणार आहे. कमालीची गोलंदाजी या ठिकाणी डॉक्टर योगेश यांच्याकडे राहिली आहे. अतिशय सुंदर गोलंदाजी, कारण की पहिल्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी राहिली होती प्रकाश यांची. एक धाव जरी दिली असेल, विकेट जरी नाही मिळवली, परंतु या षटकामध्ये आतापर्यंत एकही धाव न देता एक फलंदाज बाद आणि दुसरा फलंदाज बाद होणार आहे. देखील बघणार आहोत. कावळा उडाला, फांदी मुडाली, बघतोस काय सुमित तुझी दांडी उडाली. धक्का क्रमांक दोन, एका धावेने दोन गडी बाद होत आहेत. तर भाग्यलक्ष्मी पिंपळगाव संघाचे काय अचूक टप्प्यावरती मारा करताना काय कमालीची गोलंदाजी राहिले. आणि यानंतरचा बॉल मात्र हॅट्रिक असणार आहे. हॅट्रिक विकेट घेतली जाईल की नाही याकडे मात्र नक्कीच लक्ष लागलं जाणार आहे. सुमन क्लिनिकच्या वतीने या ठिकाणी हॅट्रिकसाठी डॉक्टर योगेश यांच्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक असणार आहे. तब्बल पाचशे रुपयाचं कॅश प्राईज असणार आहे. या ठिकाणी बघणार भाग्यलक्ष्मी संघाकडे बघणार शंभर नंबरी सोनं, जर्सी नंबर शंभर मध्ये मिस्टर फलंदाज धनंजय.
ऑन हॅट्रिक बॉल यावेळेस बघणार आहोत. हॅट्रिक घेतात डॉक्टर योगेश यांच्यासाठी नक्कीच सुमन क्लिनिकच्या वतीने पाचशे रुपयाचं पारितोषिक असणार आहे. हॅट्रिक मिळवले जाईल की नाही आणि यावेळेस वाईड मात्र ठिकाणी चेंडू टाकला जातोय. एक अवांतर धावे धावफलकाती वाढवून धावसंख्या टू ऑन बोर्ड दोन धावा. या ठिकाणी गोलंदाजालाही माहित आहे, या ठिकाणी फलंदाजीमध्ये बॅटमध्ये धावा येत नाही, त्या ठिकाणी आपणही काहीतरी सहकार्य मात्र करायला पाहिजे. ते सहकार्य करताना कार्यक्रम बघणार आहोत डॉक्टर योगेश या ठिकाणी खूप काही सहकार्य मात्र इतर पेशंटला करत असतात. यावेळेस मात्र फलंदाजाने या ठिकाणी सहकार्य केलं आहे. हॅट्रिकचा बॉल असेल यावेळेस, परंतु पुन्हा एकदा हॅट्रिक मात्र उकली जाते. पाचशे रुपये मात्र उकत गमावे लागणार असं म्हणायला हरकत नाही. निर्धाव चेंडू जात हे पण महत्वाचं असणार आहे राजे इलेव्हन या संघासाठी. दहा चेंडूमध्ये दोन धावा आणि दोन गडी बाद आतापर्यंत धावफलकात बघायला मिळणार ही कमकुवत धावसंख्या भाग्यलक्ष्मी पिंपळगाव संघाची बघायला मिळणार आहे. यावेळेस आउटसाइड एज आणि यावेळेस हॅट्रिक नाही पण ओव्हर हॅट्रिक तर नक्की झालेला आहे. तिसरा फलंदाज बाद होत आहेत. धनंजय मात्र बाद होता, धनुलाई मात्र माघारी पाठवलंय. काय कमालीची गोलंदाजी राहिले. Last ball of the second वर दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडू आपण बघणार आहोत. बॅटर्स त्या ठिकाणी jersey number double seven Manoj Gavit दाखल होत आहेत मैदानामध्ये. ठिकाणी बघणार आहोत संघावरती जे संकट उडवलं जातं त्या ठिकाणी संकटातून संघाला मुक्त करतील की नाही मनोज याकडे लक्ष असणार आहे. जर्सी नंबर सत्याहत्तर मध्ये बघणार आहोत फलंदाज मनोज सत्याहत्तर नंबर जर्सी म्हटली तर भारतीय संघामध्ये या ठिकाणी प्रतिनिधित्व करणारा शुभमन गिल, सचिन तेंडुलकर यांची जावई, त्यांची आठवण नक्की होणार आहे. पण तशा प्रकारची फलंदाजी राहील की नाही, काय कमालीची गोलंदाजी राहील. आतापर्यंत केवळ आणि केवळ एकच धाव दिली, ती पण वाईटच्या स्वरूपामध्ये. अन्यथा या ठिकाणी बघितलं असेल तर तीन फलंदाज मात्र माघारी पाठवले डॉक्टर योगेश यांनी. पहिले दोन षटक समाप्त झाले. दोन षटकाच्या समाप्ती अखेरीस या ठिकाणी एकूण धावा जर बघितल्या असेल मित्रांनो केवळ आणि केवळ या ठिकाणी दोन असणार आहेत. दोन.
सज्ज होतात. पहिल्या षटक ज्यांनी हाताळलं होतं वैयक्तिक दुसरं संघासाठी तिसऱ्या षटकाची जबाबदारी असणार आहे आणि त्यामध्ये बघणार आहोत पहिला चेंडू पहिल्या षटकामध्ये काय कमालीची गोलंदाजी राहिली होती प्रकाश यांची. केवळ आणि केवळ एकच धाव मात्र खर्च केली असेल ती शेवटच्या चेंडूवरती. यावेळेस डाव्या यष्टीच्या बाहेरून पिच झालेला चेंडू बघणार आहोत, कनेक्ट झाले आहे की नाहीये, परंतु या ठिकाणी नक्कीच निर्धाव चेंडूचा संकेत मात्र पंचांकडे येत आहे, कारण की चेंडू आता टप्पा घेत नाही, थोडासा आउट झाला होता. मिडल स्टिक आणि लेग स्टिकच्या दरम्यान चेंडू मात्र पाठीमागे डोक्यावरनं पाठीमागे गेला असेल, यष्टीरक्षकाच्या स्वाधीन केला गेला असेल. गोलंदाजी मात्र राहिली, यष्ट्यांची भूमिका साकारताना संरक्षण करताना मी शरद धुळे. यावेळेस पुन्हा एकदा बॅट बॉलचा समन्वय नाही आहे, निर्धाव चेंडू जात लागला जातोय. मी मित्रांनो नेहमी म्हणत असतो या ठिकाणी प्रत्येक वेळी तुमच्या मनासारखा फटका नक्की येणार नाही, परंतु निर्धाव चेंडूपेक्षा एक सिंगल धाव केव्हाही महत्वाची, स्ट्राईक रोटेट करणं फार महत्वाचे असते. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी राहिलेली आहे प्रकाश यांच्याकडनं. आतापर्यंत धावफलकात एक फार आणि फार तरी कमतरता बघायला मिळत आहे. केवळ आणि केवळ दोनच धावा चौदा चेंडूमध्ये आणि तीन फलंदाज. थोडीशी दयनीय अवस्था मात्र बघत आहोत भाग्यलक्ष्मी पिंपळगाव संघाची बघायला, भाग्य मात्र चांगलं दिसत नाहीये. यावेळेस फटका सुरेख असताना पुन्हा एकदा शॉर्ट स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये चेंडू मात्र निघून चालला अलॉंग the carpet. पहिला चौकार भाग्यलक्ष्मी या संघासाठी बघायला मिळणार आहे. या दहा धावा धावफलकात कंप्लीट होणार आहेत. भाऊंच्या बॅटमध्ये एक कमालीचा फटका राहिला आहे आणि पहिला चौकार संघावरील आलेला या ठिकाणी हा दडपण दबाव मात्र रिलीज करण्याचा प्रयत्न, चांगला फटका राहिला आहे. चेंडू मात्र गोलीच्या रफ्तारने निघून गेला स्क्वेअर लेग बाउंड्रीच्या बाहेर चार धावांसाठी. धावफलकात वाढवणार धावसंख्या जाऊन पोहोचणार आहे सहा अंकावरती. षटकातील तीन चेंडूचा खेळ बाकी असेल. यावेळेचा फुल टॉस लाईनचा चेंडू, एक सुवर्ण संधी मात्र निर्माण झाली होती सचिन यांच्यासाठी, परंतु त्याचा फायदा मात्र उचलू शकलेला नाहीये. निर्धाव चेंडू पुढे तिथे बघायला मिळणार आहे. चार चेंडूमध्ये आतापर्यंत चार धावा खर्च केल्यात, एकूण धावा सोळा चेंडूमध्ये केवळ सहा या अंकावरती असणार आहेत. यावेळेस त्याच दिशेने टाकण्याचा प्रयत्न, त्याच दिशेने फटकावण्याचा प्रयत्न, बॅट बॉलचा पुन्हा एकदा समन्वय होऊ दिलेला नाहीये. निर्धाव चेंडू जात असेल. षटकामध्ये बघितलं गेलं तर मित्रांनो आतापर्यंत एक चौकार पाच चेंडूमध्ये खर्च केला, तोही या ठिकाणी क्रमांक तिसऱ्या चेंडूवरती. शेवटचा चेंडू बाकी असेल आता. यावेळेस फटका तर फसला गेला हवेमध्ये चेंडू आणि झेल मात्र ड्रॉप होतोय. सोपा झेल मात्र ड्रॉप झाला या ठिकाणी धुळे साहेबांच्या वतीने या ठिकाणी बघणार आहोत. एक सिंगल धावे सोडावी लागणार आहे. षटक क्रमांक तीनच्या समाप्ती अखेरीस धावसंख्या असणार आहे seven on board, loss of three wicket. तीन गड्याच्या मोबदल्यामध्ये केवळ सात धावा धावफलकावरती आहेत. तर तीन फलंदाज मात्र राज इलेव्हन संघाच्या वतीने ठिकाणी फलंदाज बाद केले गेले असेल. भाग्यलक्ष्मी पिंपळगाव संघाची धावसंख्या सात धावा तीन षटक समाप्ती अखेरीस तीन गड्याच्या मोबदल्यामध्ये.